आता त्यांच्या वक्तव्याला एवढं महत्त्व देणं मला तरी योग्य वाटत नाही. निवडणूक आल्यानंतरची परिस्थिती वेगळी असती, आत्ताची परिस्थिती वेगळी असती. निवडणुकीच्या रणांगणात कोण कोणाच्या समोर येतं हे आता बाकीचं आपण सांगू शकत नाही ना. आता तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक तालुक्यात जर तुम्ही फेरफटका जर मारला ना तर प्रत्येक चौका चौकात भावी आमदार म्हणून बोर्ड लागले. पण ती परिस्थिती राहत नाही, नंतर नंतर कालांतराने परिस्थिती बदलत असते. त्यामुळे आता काय त्या गोष्टी चर्चा कशाला करायची. असं थोरातांबाबत एक उदाहरण सांगतो मी. आज म्हणजे मला एक अभिमान आहे, मी अशा नेतृत्वाबरोबर सुद्धा काम करतो. आज जिल्ह्यात जिल्ह्यात जबाबदारीने मी बोलतो, जिल्ह्यात नाही राज्यात सुद्धा सगळ्यात उत्कृष्ट जो सहकार जो कोणी चालवला असेल ना तो बाळासाहेब थोरात यांनी चालवला असेल. आज म-, संगमनेर तालुक्यातल्या प्रत्येक सहकारी संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम बाळासाहेब थोरात करतात. एक सुसंस्कृत नेता आहे आणि त्या नेत्याला संगमनेरसारखा ता-, तालुका कधी डावलू शकत नाही. म्हणजे कुणी जरी आलं तिथं तर होऊ शकत नाही. आणि जाणार का म्हणजे मला आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय महाविकास आघाडीच्या नेत नेते मंडळींनी मला जर कुठल्या तालुक्यात जायला सांगितलं तर मला जावं.
बाळासाहेब थोरात असो किंवा.